गुरसाळे शेरी वस्तीतील रस्ता व पुलाच्या अभावामुळे नागरिकांचे हाल, शासनाने तातडीने दखल घ्यावी, ग्रामस्थांची मागणी. गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. गुरसाळे गावातील शेरी वस्ती परिसरातील नागरिकांना दररोज मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या ठिकाणी अद्यापही योग्य रस्ता व पुलाची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे पावसाळ्यात पाणी साचून वाहतुकीस गंभीर अडथळा निर्माण होतो. परिणामी वस्तीतील ग्रामस्थांचा गावाशी संपर्क तुटतो आणि शेतकरी, शालेय विद्यार्थी, रुग्ण तसेच कामकाजासाठी बाहेर पडणाऱ्या सर्वांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. साताऱ्यातील प्राचीन मंदिरासाठी प्रसिद्ध असलेल्या गुरसाळे गावातील शेरी वस्ती येथील नागरिकांना आजही मूलभूत सुविधांचा अभाव जाणवत आहे. रस्ता व पूल नसल्यामुळे या वस्तीत जाण्या येण्यास ग्रामस्थांना प्रचंड अडचणीचा सामना करावा लागतो. सदर परिसरात पूल रस्ता नसल्यामुळे वाहतुकीची साधने पोहोचू शकत नाहीत. यामुळे आरोग्यसेवा, शैक्षणिक सुविधा तसेच दैनंदिन जीवनातील आवश्यक गरजा भागवणे नागरिकांसाठी अत्यंत कठीण झाले आहे. विशेषतः आपत्कालीन प्रसंगी रुग्णवाहिका या ठिकाणी पोहोचू शकत नसल्याने जीवित धोक्याची वेळ वारंवार येते. स्थानिक ग्रामस्थांनी शासन प्रशासनाचे लक्ष वारंवार वेधून घेतले तरी अद्याप ठोस उपाययोजना झालेली नाही. यामुळे नागरिकात प्रचंड नाराजी असून आता शासनाने तातडीने याचिका दाखल क- घेऊन पूल व रस्ता बांधणीचा निर्णय घ्यावा अशी तीव्र मागणी होत आहे. ग्रामीण विकास विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागाने या गंभीर प्रश्नाकडे लवकरात लवकर लक्ष घालावे अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. अन्यथा शहरी वस्तीतील रहिवासी आंदोलनाचा मार्ग अवलंबतील असा इशारा देखील ग्रामस्थांनी दिला आहे. महायुद्ध टीव्ही मराठीसाठी साताराहून आमचे प्रतिनिधी सूर्यकांत घारगे.